नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पपईमध्ये व्हायरस येणं हा काही मोठा रोग नाही आहे, परंतु त्याच्यावर योग्य ट्रीटमेंट होणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जर वेळेवर ट्रीटमेंट झाली नाही तर रोपांची अवस्था किंवा झाडांची अवस्था खूप बेकार होते आणि नंतर तिचा जर प्रमाण वाढत गेलं तर एका झाडामुळं दुसऱ्या झाडाला व्हायरस येणार आणि त्याची उत्पादन क्षमता कमी होणार, क्वालिटी कमी होणार आणि तो जो माल आहे हा माल मार्केटमध्ये जाणं मुश्किल होणार. तर व्हायरस असलेल्या झाडावर नक्की काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने झाडावर काही बऱ्याच ठिकाणी आपल्याला व्हायरसची लागण झालेली दिसते. तर व्हायरस नक्की आहे का, व्हायरस आहे की न्यूट्रिएंट डेफिशियन्सी आहे, हे तुम्हाला तुमच्या झाडांची पानं सांगतात. पानं सांगतात म्हणजे आता अशा पद्धतीची जी कंडिशन आहे ही काही प्रमाणामध्ये न्यूट्रिएंट डेफिशियन्सी असली तरीसुद्धा होऊ शकते. याच्यासाठी तुम्हाला दोन कारणं पाहिजेत. एक, तुमच्या जमिनीमध्ये चुनखड आहे का, असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये न्यूट्रिएंट डेफिशियन्सी येऊ शकते. न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जर असेल तर सल्फर, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आणि PSB यांचा वापर आपल्याला करायचा आहे. पण जर व्हायरसच असेल तर आता व्हायरस कसा ओळखायचा आहे, तर सिम्पली तुम्ही जर पानं हातामध्ये घेतली, जो कटकट आवाज येतो म्हणजे थोडक्यात झाडांच्या शिरात कडक बनतात आणि त्याचा आवाज सुरू होतो, तर हा असतो व्हायरसचा असलेला एक दुसरा चिन्ह. त्यानंतर न्यूट्रिएंट डेफिशियन्सी पूर्णपणे पडते, पानं कडक होतात व ज्याला आपण म्हणतो की कॉर्नर पडायला लागतो किंवा त्याच्या वाट्या तयार होतात. अशा पद्धतीचा जर प्रकार तुम्हाला आढळला तर हा आहे व्हायरसचा प्रकार. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिलं अशी जर झाडं खूप बेकार असतील तर ते झाडं पहिली प्लॉटमधून काढा. दुसरा उपाय, त्याच्यासाठी आपल्याला ताक आणि गावरान गाईचं जे जुनं गोमूत्र आहे याचा वापर करायचा आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 मिली प्रति लिटर पाण्यासाठी गावरान गाईचं जुनं गोमूत्र आणि ताकाचं हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी एवढी फवारणी करायची आहे. किती? प्रति लिटर पाण्यासाठी 4 मिलीपर्यंत गोमूत्र आणि 4 मिलीपर्यंत ताक. याची फवारणी झाली की दुसरी जी फवारणी आहे हे आपल्याला एक चांगल्या प्रतीचं व्हायरीसाईडचं त्याच्यामध्ये फवारणी करायची. त्याच्यामध्ये तुम्ही जर चांगलं वापरायचं म्हटलं तर आनंद ॲग्रोचं व्हायरोबॅन हे तुम्हाला वापरायचं आहे. व्हायरोबॅन वापरल्यानंतर साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला ताकांडीची फवारणी करायची आहे. आणि याच्यामुळे काय होणार आहे, एकतर पहिली गोष्ट व्हायरस जो आहे व्हायरसचा अटॅक थांबणार आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण व्हायरोबॅन वापरतो तर व्हायरोबॅन वापरल्यानंतर जो काही व्हायरस आहे किंवा जी किडींमुळं किंवा व्हायरस असेल, थ्रिप्स असेल, तर हे त्यांचं अटॅक जे आहे हे थांबतं आणि पुढची जी प्रोसेस आहे ती थांबते. तिसरं, ताकांडी वापरल्यानंतर आपल्याला न्यूट्रिएंट चांगले मिळतात. न्यूट्रिशन जर मिळालं तर व्हायरस इफेक्टसुद्धा जाणवणार नाही आणि न्यूट्रिएंट डेफिशियन्सी महत्त्वाची होणार नाही.
त्याच्यानंतर आपल्याला काही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट याच्यामध्ये करायची. तर आता ऑर्गॅनिक ट्रीटमेंट काय करायची, तर फुलोऱ्यामध्ये असताना आयुर पॉवर, आयुर गोल्ड यांची पहिली ड्रिंचिंग करायची. त्यानंतर सिल्क, ॲक्टिव्ह सिलिकॉन जर असेल तर अतिशय उत्तम, ॲक्टिव्ह सिलिकॉन आणि एक चांगल्या प्रकारचं PGR किंवा जे फ्लावरिंगमध्ये यूज केलं जातं हर्बल एक्स्ट्रॅक्ट, त्याचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून फ्लावरिंगमध्ये कमतरता अजिबात येणार नाही. आणि जे फळ आहे तर आयुर पॉवर दिल्यानंतर फळाची क्वालिटी सुधारते, फळाला न्यूट्रिशन चांगलं मिळतं आणि झाडामध्ये ताकद मिळते. जर झाडाला ताकद असेल तरच याच्यामध्ये इफेक्ट आपल्याला चांगला दिसतो. या 2-3 गोष्टी किंवा 2-3 जे डोस आहेत हे आपल्याला प्रॉपर करायचे आहेत. यामुळं काय होईल, व्हायरसची लागण कमी होईल, व्हायरसचा इफेक्ट कमी होईल, झाडाची ताकद वाढेल आणि झाडाची डेव्हलपमेंटसुद्धा वाढेल. जर झाडाची डेव्हलपमेंट चालू असेल तर व्हायरसचा जो इम्पॅक्ट आहे हा झाडावर कमी राहतो आणि या पिरियडमध्ये आपला माल जवळजवळ हार्वेस्टिंगपर्यंत येतो, त्यामुळं प्रॉब्लेम येत नाही. फक्त नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे आणि पक्कं नियोजन तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर अशाच नियोजनासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.